प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. मित्रांनो, माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझी विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तुम्हाला रोज नवीन नवीन आध्यात्मिक जागृतीविषयी खरं तर व्हिडिओ ऐकायला मिळतील, अज्ञानातून प्रकाशाकडं जायला मिळेल आणि देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे जायचं असेल तर नक्की माझे व्हिडिओ ऐका, लाईक करा, शेअर करा आणि खास करून सबस्क्राईब करा. कारण तुमची साथ म्हणजे भगवंताचा हात आणि भगवंताचा आशीर्वादच असतो. तुम्ही प्रेम देता म्हणून आम्हाला खरं तर नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. छान कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. खरं तर काल माझ्या एका ब्लॉकमध्ये एका सदग्रस्तांनी खूप सुंदर विषय मांडला की महाराज नामस्मरणावरती मार्गदर्शन करा आणि नामस्मरण नेमकं कसं आणि काय याच्यावरती जरा व्हिडिओ टाका. मी पहिलं त्यांना अतिशय सुंदर विषय सांगितल्याबद्दल महात्म्यांना धन्यवाद देतो, त्या सद्ग्रस्तांचं आभार मानतो की माझ्या डोक्यामध्ये एक चांगला विषय तुम्ही आणून दिला. आता विषय आहे नामस्मरण. या शब्दाची जर आम्ही फोड केली तर नाम, नाम कुणाचं? भगवंताचं. स्मरण कुणाचं? भगवंताचं. स्मरण म्हणजे आठवण. नामाचं स्मरण म्हणजे आठवण, म्हणजेच जाणीव. त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही आहे याची जाणीव असणं म्हणजे नामस्मरण. चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, याची जाणीव म्हणजे नामस्मरण. त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही हे मान्य करणं म्हणजे नामस्मरण. देवाच्या कोर्टात वकील चालत नाही आणि शिक्षा झाली तर अपीलही चालत नाही याची भीती म्हणजे नामस्मरण. जिंदगी की हर सांसों के किताब में बस तू ही तू बसा है मेरे हिसाब में, याची जाणीव म्हणजे नामस्मरण. एवढंच नव्हे नव्हे तर नामस्मरण म्हणजेच आठवण, त्या भगवंताची जाणीव म्हणजे नामस्मरण. फक्त रटन म्हणजे नामस्मरण नव्हे. मग तसा जर विचार केला तर स्टेशनला भीक मागणारा भिकारीसुद्धा राम राम म्हणत असतो, रटन करत असतो, म्हणजे काय तो नामस्मरण करत असतो? कारण त्याच्या आणि भगवंताची लिंकच जुडलेली नसते. फक्त त्याचं ध्यान एवढ्यावरतीच असतं की माझा आवाज कोण ऐकतंय आणि कुणाला दया येऊन माझ्या थाळीमध्ये कोण पैसे टाकतंय आणि त्या पैशाचा छन करून आवाज येतोय, त्या छन आवाजाकडं त्या भिकाऱ्याचं लक्ष असतं. मुखाने तर तो राम राम म्हणतोय. मग हे नामस्मरण आहे का? नाही. तर नामस्मरण तुम्हाला सांगतो काय आहे की संसारात राहून खरं तर विरक्त राहणं म्हणजे नामस्मरण आहे. ज्याप्रमाणे एखादी स्त्री आपल्या बाळाला पाळण्यामध्ये झोपवते, परंतु घरातल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असते, कपडे धुते, भांडी धुते, स्वयंपाक करते, लादी पुसते, सगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असते, पण थोडासा जरी कुर्र करून बाळाचा आवाज आला तर लगेच धावत त्या बाळाकडे जाते. कारण एवढ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असताना पण ती त्या कामामध्ये नसते, तर त्या बाळाच्या जवळ असते. कशाने? मनाने, ध्यानाने बाळाच्या जवळ असते. आई आणि बाळाच्या मधलं जे प्रेम आहे ना, त्याला कुठेही मोजमाप नाही आहे, अंतर नाही आहे. तद्वतच ठीक त्याचप्रमाणे भगवंत आणि भक्त याच्यामध्ये पण प्रेमात कुठेही अंतर नाही आहे, मोजमाप नाही आहे की मी एवढा वेळ तुझं नाव घेतलं, मोजमाप नाही आहे. आणि मोजमाप येणं म्हणजे झाला व्यवहार, म्हणजे झाला व्यापार. आणि मोजमापाच्या पलीकडं जाणं म्हणजे खरं तर भक्त आणि भगवंत याच्यातलं प्रेम झालं, याचं नाव आहे नामस्मरण. या गोष्टीचं, या प्रक्रियेचं नाव आहे नामस्मरण. एवढंच नव्हे नव्हे तर तुम्हाला अजून एक उदाहरण देतो की सात आठ दहा स्त्रिया एकमेकाबरोबर लाईनीने डोक्यावरती चार चार पाण्याचे हंडे घेऊन चाललेले आहेत आणि एवढ्या गुज गोष्टी गप्पा रंगलेल्या आहेत सगळ्यांमध्ये. कोण सासरचं बोलतं, कोण माहेरचं बोलतं, कोण भावाबद्दल बोलतं, कोण बहिणीबद्दल बोलतं, कोण काकाबद्दल बोलतं, कोण काकूबद्दल बोलतं, कोण मावशीबद्दल बोलतं. परंतु एवढं बोलत असताना एवढं बोलत असताना सुद्धा त्यांचा एकही हंडा डोक्यावरचा सरकत नाही आहे, पडत नाही आहे. याचं कारणच त्याची जाणीव, आठवण हंड्याची त्यांच्या ध्यानात मनात रुचलेली आहे आणि ही आठवण म्हणजेच नामस्मरण आहे. म्हणून संत कबीरजी म्हणतात, मला तो कर्मे फिरे, माळा हातात फिरतात हो, मला तो कर्मे फिरे, जीभ फिरे मुख माही. जिभेमध्ये खरं तर त्या देवाचं नाव आम्ही घेत असतो, बडबडत असतो, रटन करत असतो. माला तो कर में फिरे, जीभ फिरे मुख माही, मनवा तो दस दिशा फिरे, ये तो सुमिरन नाही. अहो, तुमचं मन दाही दिशेला जर भटकत असेल तर काय उपयोग? त्याला नामस्मरण म्हणतच नाही आहे. खरं तर ना कागज रखता है ना किताब रखता है, फिर भी सारी दुनिया का हिसाब रखता है, याची आठवण म्हणजे नामस्मरण आहे. सुख सपना दुख बुदबुदा दोनों है मेहमान, आदर करो दोनों का जो भेजे भगवान. याची आठवण, याची जाणीव म्हणजे नामस्मरण आहे. आणि म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, तुम्ही आज जर भक्ती करत असता तर ती भक्ती स्वच्छ आणि सुंदर जर करायची असेल, निस्वार्थ करायची असेल, तर आज संपूर्ण विश्वामध्ये समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी संपूर्ण विश्वाला ते स्वच्छ सुंदर भक्तीचा बोध देतात, ते वर्म समजावतात आणि ते वर्म समजावून तुमचा यहलोक आणि परलोक सुहेला करतात आणि खऱ्या अर्थानं नामाची आठवण ठेवण्याची कला तुम्हाला ते शिकवतात. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.